बघा, 800 रुपयाचे 3 वर्षात सरळ व्याजाने 956 रुपये होतात. जर व्याजाचा दर 3% वाढवला तर रास किती होईल असा प्रश्न. इथं व्याजाचा दर किती हा प्रश्न. उत्तराप्रत जायचं कसं? 956 इथं मांडा, हे 956, त्यामधून ही मुद्दल 800 ही आहे रास लेकरांनो, ही आहे मुद्दल. एक सूत्र आहे, रास वजा मुद्दल बराबर काय तर व्याज. मग ही वजाबाकी अर्थात 156 रुपये, 156 रुपये हे 3 वर्षाचं काय हो व्याज. 800 रुपयाचे 3 वर्षात, किती वर्षात? 3 वर्षात सरळ व्याजाने 956 रुपये होतात. रास वजा मुद्दल बराबर व्याज. ही वजाबाकी म्हणजे हे 156 रुपये प्राप्त झालेलं उत्तर अर्थात 3 वर्षाचं व्याज. लक्ष द्या, इथं व्याज माहीत झालं 800 रुपये, मुद्दल माहीत आहे, 3 वर्ष प्रश्नामध्ये मुदत सुद्धा दर्शवली. या दर्शवलेल्या एकंदरीत माहितीवरून व्याजदर किती याचा शोध आम्ही सहजपणे घेऊ शकतो. त्यासाठी लेकरांनो सरळ व्याज काढण्याचं इथं सूत्र जसं की मदक भागीला 100, सरळ व्याज किती हो तर 3 वर्षाचं सरळ व्याज 156 बराबर मुद्दल 800, व्याजाचा दर शोधायचा, काळ 3 वर्षाचा, छेदस्थानी 100, 2 शून्यासाठी 2 शून्य गायब, 156 बराबर 8 गुणिला 3 गुणिला दर. लक्ष द्या, 156 बराबर 8 3 24, हा गुणाकार 24 दर. 156 कडे येताना 24 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. हा भाग द्या. हा भाग जातो लेकरांनो 6.5, म्हणजे व्याजाचा दर प्राप्त झाला 6.5%. आता गणित काय म्हणते की जर व्याजाचा दर 3% वाढवला तर तेवढ्याच मुद्दलाची 3 वर्षाची रास किती होईल? व्याजाचा दर वाढवला म्हणजे काय करायचं? नवीन व्याजदर हा मूळचा 6.5%. इथं प्रश्न नवीन व्याजदर किती, त्यासाठी 6.5 अधिक 3% वाढवायचा म्हणजे 9.5% हा नवीन व्याजदर. परत सरळ व्याज काढण्याचं सूत्र मांडा. म गुणिला द गुणिला क आणि याला भागीला 100. प्रथमतः 800 रुपयाचं 9.5% दरानं 3 वर्षाचं सरळ व्याज किती होते याचा शोध घेऊ. या 2 शून्यासाठी हे 2 शून्य घालवा. 8 गुणिला 9.5 गुणिला 3. बघा, लक्ष द्या. आता 8 गुणिला हा गुणाकार करा. 3 5 15, 1, 3 9 27 आणि 1 28. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. हा गुणाकार करा. 8 45 4, 8 8 64 आणि 4 68. चाले 6, 8 दोन्ही 16, 16 आणि 6 22. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही मोल नसते, म्हणजे 228 रुपये. हे काय? 3 वर्षाचं सरळ व्याज. 3 वर्ष नवीन व्याज दरानुसार सरळ व्याज. रास विचारली म्हणून मुद्दल 800 अधिक 228 व्याज बराबर याची बेरीज 1028 आणि हे रुपये. 1028 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.